शेतकरी बांधवांनो, या जोडीचा व्यवहार झालेला आहे, बदल्याचा व्यवहार आहे. पाहू शकता या ठिकाणी एकच नंबर टॉप क्वालिटीची जोडी होती मित्रांनो बाजारामध्ये. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये आलेले शेतकरी या ठिकाणी घेण्यासाठी. मित्रांनो, जोडीचा व्यवहार झालेला आहे, पाहू शकता. अण्णा दिली का जोडी?
हा दिली जा नव्वद हजारचं.
कसा आला व्यवहार? नव्वद हजारचा. काही बदला केली का?
हां नाही नाही असे दिले नव्वद.
दिली का? दाताला कशी होती?
सहा सात आठ
दाताला सहा सहा दात होती. काय गॅरंटी वगैरे दिली आपण यांना?
मार्क्या बशाची.
मार्के पैशाची गॅरंटी दिली का?
हां
किती रुपये दिली माता ॲडव्हान्समध्ये?
फक्त शंभर रुपये बेनावर.
फक्त शंभर रुपये बेण्यावर दिली का?
हां हां
मित्रांनो, नव्वद हजारचा व्यवहार झालेला आहे. जोडी एकाच नंबर होती. अण्णा चौधरी यांची जोडी होती मित्रांनो. प्रॉपर या दावण या ठिकाणी बांधलेली असते. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असो, पाहू शकता. घेणारे कोण आहेत अण्णा?
या सर.
या इकडे सर. सर नमस्कार, कुठले आपण?
जखाने बेड जखाने.
नाव काय आपल्याला?
अमित बेरे.
अमित बैरे, राहणार तालुका जिल्हा शिंदखेडा.
जखाने, शिंदखेडा.
व्यवहार आवडला आपल्याला यांचा?
हो, आवडला.
बरोबर. नव्वद हजारची दिली का आपण?
हां सहा सात आठ
दाताला कशी सांगितली आपण हे? दाताला सहा सात दाते, गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण दिली.
संपूर्ण घ्या.
फक्त शंभर रुपये बेण्यावर व्यवहार झालेला आहे आपल्याला.
हां
बरोबर. अण्णा नमस्कार, किती आणलेले जोडे आज?
नमस्कार दादा. आज पंधरा बैल होते.
पंधरा बैल आणलेले आहेत. संपूर्ण खरेदी कुठली आजची?
बेला.
बेले बाजाराची का?
हां
बरोबर. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
आता जरा मांदा दिसतोय.
जरा शांत आहे बाजार आज.
हां
बरोबर. तर या गोऱ्यांची किंमत काय लावली आपण?
हे दुधाचे दात आहे.
आदत आहे का अजून हे?
हां
बरोबर. तर काय किंमत लावली?
यांचे पंच्याऐंशी हजार सांगायला आहे.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये आणि द्यायला फायनल
हां फायनल एकाहत्तर हजार.
एकाहत्तर पर्यंत होतील. मागता कोणी आहे गोऱ्यांना?
मागताय साठशे मागितले.
साठ पर्यंत मागितले मित्रांनो, पण एकाहत्तर पर्यंत व्यवहार होणार आहे. आदत आहे अजून काही रिंगेला टांगेला चालू आहे काही?
गाड्याला वखरला चालतात.
चालू आहे अजून बी आदत आहे तरी पण.
हां हां
बरोबर. हे पहा मित्रांनो, गाड्याला आणि रिंगेला चालू पाहू शकता आपण या ठिकाणी. वखराला पण चालू आहे. एकाच नंबर आहे मित्रांनो. अण्णा चौधरी यांची प्रॉपर दावण या ठिकाणी बांधलेली असते. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो मित्रांनो. एक रुपये सुद्धा या बाजारामध्ये व्यवहार होणार आहे. एकाच नंबर जोडे असतात. हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे. दोन दोन दात याचे एकावन्न हजार सांगा.
काय किंमत आहे अण्णा? फक्त दोनदा आहे का?
हां
सांगायला एकावन्न हजार रुपये मित्रांनो. तर द्यायला अण्णा मग फायनल
फायनल पंचेचाळीस. दोन मिनिटं
पंचेचाळीस पर्यंत होईल का? बरोबर मित्रांनो, फक्त दोन दाते पंचेचाळीस पर्यंत होईल. पाहू शकता या ठिकाणी आपण. कशी गॅरंटी अण्णा याची वाली?
गाड्याला वखरला.
गाड्याला वखरला चालू या. फक्त दोन दाते मित्रांनो, गाड्याला वखरला चालू पाहू शकता आपण. एकच नंबर वर आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावा नसते मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. एक रुपये सुद्धा या ठिकाणी आपल्याला जोडी भेटणार आहे. तर यांची काय लावली किंमत?
हे सहा सात आठ.
फक्त सहा सहा जाते का?
हां गाड्या वखरची सर्व कामाची गॅरंटी, मारक्या बशाची सर्व गॅरंटी.
काय गॅरंटी सर यांचीवाली? संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जर शेतकरी आला घेण्यासाठी तर प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून दोन चार हजार रुपये होणार आहेत.
हां आपण एक रुपया देण्यावर देतो.
आणि काय किंमत लावली यांचीवाली मग?
यांचे सांगायला एकदा आहे.
सांगायला एक लाख दहा हजार रुपये आणि द्यायला मग
द्यायची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी पर्यंत. मागितले कोणी यांना?
मागून राहिले सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर किंवा पंच्याहत्तर पर्यंत मागतायत. बरोबर. गॅरंटी संपूर्ण आहे कामाची? बरोबर मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक राहणार आहेत. एक रुपये सुद्धा व्यवहार होणार आहे, कारण गॅरंटीचे बैल असतात आणि दोन चार दिवसात आपण पैसे दिले तरी काही प्रॉब्लेम नाही. पाहू शकता आपण या ठिकाणी.
अण्णा यांची काय किंमत लावली?
यांचे पंच्याण्णव हजार.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये आणि द्यायला फायनल ऐंशी हजारपर्यंत होतील.
हां, ऐंशी हजार.
दाताला कसे ते?
हे करदाते सर्व कामाला, सर्व कामाची
दाताला करदात आवारीवर आहेत का? काय गॅरंटी यांचीवाली? संपूर्ण कामाची गॅरंटी. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेचे तुम्ही मालक असणार आहेत. बरोबर. मागितले कोणी यांना?
नाही यांना आता चालू झाला.
नाही का अजून? बरोबर. संपूर्ण खरेदी बेली बाजाराची का आपली?
हां,
बरोबर. गाडी का उतरली होती अण्णा मग?
रात्री रात्री दीड वाजता.
रात्री उतरली का? बरोबर. काय किंमत यांचीवाली?
यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये आणि द्यायला मग फायनल पंच्याहत्तर पर्यंत होतील.
पंच्याहत्तर.
दाताला कसे ते?
चार चार दात.
चार चार दाते फक्त. काय गॅरंटी यांची मग?
गाड्या वक्करचे मारक्या बशा.
गाड्या वखरची गॅरंटी संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक. बरोबर. हे पहा मित्रांनो, जोडी एकच नंबर आहे. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून अण्णा चौधरी यांचा नंबर टाकलेला असो. छान प्रकारचा बाजार मित्रांनो. आपण काय किंमत आहे अण्णा यांची?
यांचे चार चार दात आहे.
बरोबर.
यांचे सांगायला पैसष्ट हजार आहे.
सांगायला पैसा हजार रुपये आहेत आणि द्यायला अण्णा मग पंचावन्न पर्यंत होतील.
पंचावन्न.
दाताला फक्त चार चार दाते. काय मग गॅरंटी यांची?
हां, गाड्या वक्करचे.
गॅरंटी कशी यांची? संपूर्ण कामाची गॅरंटी.
हां, मालक.
मार्के बशीचे पण मालक. बरोबर. फक्त चार चार जाते मित्रांनो, कामाची गॅरंटी संपूर्ण आहे. मार्के बशीचे मालक असणार आहेत ते. अण्णा यांची
यांचे सांगायला ऐंशी हजार.
सांगायला ऐंशी हजार रुपये आहेत आणि द्यायला मग सत्तर पर्यंत होतील.
दे सत्तर.
दाताला कसे आहेत अण्णा हे?
करदात.
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी वगैरे?
सर्व कामाची गॅरंटी, मारक्या बशा सर्व.
संपू स्वतः तुम्ही मालक असणार आहेत.
हां,
बरोबर. मागितलं कोणी यांना?
नाही नाही आत्ताच बाजार चालू.
नाही का अजून? यांना हा दिले गेले.
हे दिले ना हे.
बरोबर. यांचा नव्वद हजारला व्यवहार झालेला आहे.
हां,
बरोबर. मित्रांनो, ही जोडीचा व्यवहार झालेला आहे नव्वद हजारला. एकच नंबर जोडी होती, गॅरंटी जोडी होती मित्रांनो. फक्त शंभर रुपये बेण्यावर याचा व्यवहार झालेला आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण नाव नंबर घेतो. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
मधुकर गुलाब चौधरी, सत्तर तीस अडतीस एक्केचाळीस तीस.
आपली प्रॉपर दावण या ठिकाणी असते. जर शेतकरी कधी पण आला, चोवीस घंटे कधी पण आपल्याला कॉल केला तर आपल्याला जोडी भेटणार आहेत.
हां, केव्हा बी आले तरी इथंच आहे. हां, भेटणार.
आपला व्यवहार फक्त एक रुपयावर आहे.
एक रुपया.
आपल्याकडे संपूर्ण ज्या जोड्या आहेत संपूर्ण गॅरंटीच्या असतात.
हां
बरोबर. आणि संपूर्ण ही खरेदी असते ही बेले बाजाराची असते.
हां,
आपल्याकडे टोटल खिल्लार बैल असतात.
टोटल खिल्लार, दुसरा बैल.
बरोबर. आपण बदला वगैरे पण करता ना?
हां, बदला वगैरे बी करतो.
बरोबर. मित्रांनो, बदला वगैरे पण करतात. आपण नंबर टाकलेला असो, एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये त्यांचावाला. एक रुपयावर जोडी देता म्हणजे गॅरंटीच्या जोडी असतात संपूर्ण. पाहू शकता आपण या ठिकाणी प्रॉपर दावण बांधलेले आहेत. एकच नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत. पाहू शकता या ठिकाणी आपण जोड्या एक नंबर आहे. दोन दात आदत वासरे पण आहे त्यांच्याकडे. पाहू शकता या ठिकाणी सिंगल आहे, ही एक जोड आहे. क्वालिटी पण मित्रांनो गोऱ्यांची क्वालिटी एकच नंबर क्वालिटी, खतरनाक दिसायला पण आकर्षक आहेत. पाहू शकता आपण मागून पण तुम्हाला मागून जोडी जाऊ तुम्ही हे पाहू शकता या ठिकाणी. क्वालिटी पहा मित्रांनो गोऱ्यांची क्वालिटी एकच नंबर क्वालिटी, दिसायला आकर्षक आहेत, सुंदर आहेत. आणि संपूर्ण ही खरेदी बेले बेले बाजाराची असते या ठिकाणी. हे पहा मित्रांनो क्वालिटी पहा संपूर्ण जोडे तुम्हाला मागून पण धावतो, म्हणजे कसं पुढून धावले म्हणजे मागून पण धावतो तुम्हाला मी जोड्या वगैरे. हे पाहू शकता या ठिकाणी मागून पण धाव धावतोय मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर गोर आहे मित्रांनो, दिसायला आकर्षक आहे, सुंदर एकदम, गॅरंटी असलेले गोर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो या ठिकाणी पण. तर नक्की संपर्क साधा, नक्की येण्याचा प्रयत्न करा. आपण नंबर टाकलेला असो, कॉन्टॅक्ट करा. जर कोणाला जाहिरात करायची असेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण व्हिडिओ टाकलेला असो मित्रांनो, आणि त्याखाली नंबर पण टाकलेला असो आपला स्वतःचा, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून नक्की येण्याचा प्रयत्न करा. नमस्कार मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वार मंगळवार तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा मी तुम्हाला धुळ्याचा बैल बाजार दाखवतो. मित्रांनो, या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या बैलजोड्या पण असतात, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात प्रॉपर. आणि या ठिकाणी गावरान खिल्लार, खिल्लार, माडवी अशा प्रकारच्या जोड्या बाजारात येत असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी एकच नंबर पूर्ण दावण या ठिकाणी आपलं टिंगू शेट यांची दावण मित्रांनो, प्रॉपर दावण यांची. तर तुम्हाला मी संपूर्ण जोड्यांच्या किमती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बाजार चांगला भरलेला आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी त्यांच्याकडे खिल्लार पण आहेत, म्हैसूर पण जोडी एक त्या ठिकाणी, एकच नंबर जोड्या मित्रांनो. तर तुम्हाला मी संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर हा व्हिडिओ खूप छान होणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेठ नमस्ते, कितने लाए आज बैल?
नमस्कार. बैल बारह तेरह बैल है.
बारह तेरह बैल है. काकी खरीदी सब?
ये घाटकी कर दी.
गाड़ की खरीदी.
हो.
इसकी कीमत क्या बोली आपने?
इनके बयानवे बोलने की.
बोलने का बयानवे हजार और देने का फाइनल नव्वद.
हो, नव्वद को दे देंगे.
दांत में कैसे?
ये आधा दे, दो दात है.
एक आदत है, एक दो दांत है. क्या गारंटी इसकी वाली?
गाड़ी की फक्त गाडा चुकून देऊ.
खाली गॅरंटी. बरोबर. खाली मित्रांनो गॅरंटी, मतलब गाडीची गॅरंटी आहे. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असतो, जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण.
एक आधा एक दोन दात.
बरोबर. एक आदत एक दोन दात आहे. तो इनकी किंमत क्या बोली?
यांचे सांगायचे पंच्याण्णव हजार आहे.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये आणि द्यायला फायनल कितीपर्यंत?
हो, ऐंशीला देऊ, ऐंशीला.
ऐंशी पर्यंत होतील. दाताला कसे ते?
करदात देऊ.
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी वगैरे यांची?
सर्व गॅरंटी, गाडा वखर.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
हो, सर्व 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 मालक.
मार्के पैशाचे आपण मालक. आपल्याकडे जी गॅरंटीची बैल असेल तर एक रुपये सुद्धा व्यवहार होणार आपल्याकडे.
हो, एक बरोबर.
बरोबर. यांची काय किंमत लावली?
यांचे सांगायचे पंच्याऐंशी हजार आहे.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये, दोन चार हजार रुपये.
दोन तीन हजार कमी करून देऊ. चार दात द्या, सहा दात आहे.
एक चार एक एक चार एक सहा आहे.
एक चार एक सहा.
गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे.
सर्व गॅरंटी, गाडा वखरची, सर्व मालक.
मार्के बशीचे आपण मालक. बरोबर.
एक चार सहा आहे.
एक चार आणि एक सहा आहे.
हां, यांची गाडी वखरची.
काय गॅरंटी यांचीवाली? गाडी वखरची. तर किम ऐंशी हजार रुपये सांगायचे आणि द्यायला फायनल
हो, ऐंशी हजार सांगायचे फक्त. हो, फक्त फक्त ऐंशीला देऊन दोन तीन हजार कमी करून देऊ अजून.
कमी होणार आहे का? आज काही ऑफर आहे का आपल्याकडे?
मग शेर ऑफर बी ना आपलं पैसे.
ऑफर बी आहे का आपल्याकडे?
हो,
बरोबर. यांची काय लावली?
हे सहा सहा दात आहे.
हे सहा सहा जाते.
हो, पंच्याऐंशी सांगायचे यांचे.
काय किंमत यांचीवाली? सांगायला पंच्याऐंशी, दोन चार हजार रुपये कमी होतील.
हो, दोन तीन हजार कमी करून देऊ अजून.
दाताला कसे ते?
सहा सहा दात येते, गाडा वखरची.
गॅरंटी कशी यांची? गाड्या वखरची गॅरंटी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यम.
दो दोन तीन हजार कमी करून देऊ अजून चॅनलतून आले तो.
बरोबर. यांची काय
यांचे सांगायचे एकवीस.
सांगायला एक लाख वीस आणि द्यायला द्यायला कशी?
हा, करदात येते द्यायला एक पाचला.
बरोबर, सांगायला. आणि दाताला कसे ते?
कर दाते ते. हो, सर्व गॅरंटी.
दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरे? फुल गॅरंटी एकदम.
हो, इंची एक पाच सांगायची.
बरोबर. सांगायला एक लाख पाच आहे, नव्वदला फायनल होते ते.
हो, नव्वदला देऊ. म्हैसूर येऊ.
म्हैसूर एक आहे आणि एक गावरान खिल्लार आहे.
हां, एक पंडारू.
बरोबर. किंमत काय सांगितली आपण यांची?
एक पाच सांगायची, नव्वदला देऊ.
नव्वदला आहे.
हो, कर दाते ते बी.
दाताला काय सांगितलं आपण यांचे? दाताला करदात आहेत.
हो, सर्व गॅरंटी, सर्व सर्व तुम्हाला.
गॅरंटी वगैरे यांची पण असणार आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण. मार्के बशीचे मालक. जर आपली चोवीस घंटे या ठिकाणी दावण बांधलेली असते, कोणत्याही वारी आहे तरी आपल्याला जोड्या भेटेल.
हो, बैल भेटी.
बरोबर. हे माडवी का?
यांची सांगायची मावी एक एक पस्तीस सांगायची यांची.
एक लाख पस्तीस सांगायची आणि द्यायला मग एक लाख पाच पर्यंत.
हो, एक पाचला सोडू ती बी. कर दाते ते बी.
दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरे फुल गॅरंटी यांची.
लोखंड्या सर्व चुकून देऊ. हो, उभाटे आखून घ्यायचे.
बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी संपूर्ण यांचीवाली. यांचीवाली जोडीची
यांचे सांगायचे नव्वद आहे.
सांगायला नव्वद आहे, पंच्याऐंशी पर्यंत होतील.
हो, पंच्याऐंशीला देऊ. साधा ते बी.
दाताला सहा दात आहे का? गॅरंटी यांची फुल गॅरंटी एकदम.
सर्व गॅरंटी. हो, सर्व मालक.
मार्के पैसेचे मालक. बरोबर. हे ऑफरमध्ये काय?
यांची बी हा ऑफर आहे पंच्याऐंशी फक्त आज.
बरोबर, ऑफर आहे मित्रांनो पंच्याऐंशी फक्त.
हा,
पाहू शकता आपण, एकच नंबर जोडे.
ऐंशीला भेटून जाईल आज.
बरोबर. तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असो. एकच नंबर बैलजोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी आपण क्वालिटी पहा, एक नंबर आहे. जोड्यांची आपण संपूर्ण गॅरंटी वगैरे सांगितली व्हिडिओच्या माध्यमातून. तर नक्की कॉन्टॅक्ट करा, नक्की घेण्याचा प्रयत्न करा. जोड्या मस्त आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. त्यांच्याकडे माडवी, खिल्लार, गावरान अशा प्रकारच्या जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत.
हे दोन खेळते
प्रॉपर दावण बांधलेली असते या ठिकाणी. काय किंमत यांचीवाली?
यांची पंचावन्न सांगायची.
सांगायला पंचावन्न आहे, पन्नास पर्यंत होतील यांचीवाली.
हो, पन्नासला सोडू. हो, कर दाते देवी.
दाताला कसे ते दोघी?
हो, सर्व गॅरंटी,
दाताला करदात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण कामाची गॅरंटी. मार्के बशीचे आपण मालक.
सर्व मालक.
बरोबर. हे पहा मित्रांनो, तुम्हाला मागून पण दाखवतो जोड्या वगैरे मी. एकच नंबर जोड्या आहे, पूर्ण दावण या ठिकाणी बांधलेली. गॅरंटीच्या जोड्या आहेत मित्रांनो, संपूर्ण प्रॉपर दावण आहे. आपण नंबर टाकलेला असतो, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला जर जोडी वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट मारून पाठवा की जोडीची किंमत आपण तसं व्हिडिओमध्ये सांगितली. तुम्ही कोणत्याही वारी या मित्रांनो, तुम्ही उद्या या बाजार असो किंवा नसो, कोणत्याही वारी या तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या जोड्या पाहायला भेटतील. पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण दावण बांधलेली या ठिकाणी. टिंगू शेठ म्हणून नाव आहे ते व्यापारीचं. हे पाहू शकता, आदत पण आहे या ठिकाणी. माडवी आहे, गावरान आहे, खिल्लार आहे. संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्या तर नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. हे पहा किती सुंदर आणि आकर्षक जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत.